नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली इम्पॉर्टंट न्यूज कडे आपण बघूया. गोविंद पथके आयोजकाचा राज्याचा निर्णय मान्य आणि भाजपाला अमान्य, म्हणजे दहीहंडीवर यंदा देखील निर्बंध लादण्याबाबत हा जो वादविवाद चालू आहे, काही काळासाठी सणवार उत्सव बाजूला ठेवून जनतेचे प्राण वाचवायला प्राधान्य देऊया हा संदेश जगाला देत मुख्यमंत्री ठाकरे यांनी राज्यात यंदाही दहीहंडीला परवानगी दिली जाणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. आता जर आपण कोरोनाचा आलेख बघितला राज्यातील, तर राज्यातील रुग्णसंख्येत मोठी घट होत असून उपचाराधीन रुग्णाची संख्या आता 50,000 देखील कमी झालेली आहे आणि सगळ्यांनाच आनंदाची बाब आहे. तरी पण प्रिकॉशन म्हणून दहीहंडीला यावेळेस परवानगी दिलेली नाहीये. आता याच्यामध्ये जातीनिहाय जनगणना करा, याच्यामध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाची पंतप्रधान आपल्या नरेंद्र मोदीकडे मागणी केलेली आहे आणि याच्यामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी घटक पक्ष असलेला संयुक्त जनता दलाचा जो संयुक्त सर्वसेवा मुख्यमंत्री जे आहेत नितीश कुमार यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी करा असं पंतप्रधानांना आवाहन केलंय. आता यामध्ये एक प्रकारे आपण जर याचा हिस्ट्री बघितली तर जुन्या मागणीला एक प्रकारचं नवं बळ आलेलं आहे. तर संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये 127वी जी घटना दुरुस्ती केली त्या चर्चेत देखील जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी भाजपमधील सदस्यासह राजकीय पक्षांनी केली होती आणि त्यामध्ये आता बिहारमधील उपमुख्यमंत्री आणि भाजपच्या रेणुदेवी यांनी देखील याला पाठिंबा दिलाय. त्याच्यानंतर 1931च्या जनगणनेनंतर एकदाही जातीनिहाय जनगणना करण्यात आलेली नाहीये. तर दर 10 वर्षांनी होणाऱ्या जनगणनेत अनुसूचित जाती जमातीची गणना केली जाते, मात्र मागासवर्ग समाजाची गणना होत नाही. त्यामुळे 2021 मधील जनगणनेमध्ये देशाच्या ओबीसीच्या जातीची गणना करण्याची सार्वत्रिक मागणी होत आहे आणि त्यामुळे जातीनिहाय जनगणनेची मागणी जुनीच आहे. या मागणीवर केंद्र सरकारने अजून कोणताही निर्णय दिलेला नाहीये. त्यामुळे त्यांची सगळ्यांचीच उत्सुकता वाढत आहे की जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे इंडियामध्ये. 1931 पासून ती एकदा पण झालेली नाहीये. ओके. सैन्य माघारीचा निर्णय तर्कसंगत असं बायडननी, प्रेसिडेंट जे आहेत USAचे, त्यांनी प्रतिपादन केलेलं आहे की अमेरिकेच्या अफगाणिस्तान धोरणावर टीका होत असताना अध्यक्ष जो बायडन यांनी सांगितले की सैन्य माघारीचा निर्णय जो आहे तो योग्यच आहे आणि तालिबाननी 15 ऑगस्ट रोजी अफगाणिस्तानात सत्ता काबीज केली असून अमेरिकेचे सैन्य माघारी जाण्याच्या 2 आठवडे आधीच तालिबानने काबूलला ताब्यात घेतलेले आहे आणि सैन्य माघारीच्या निर्णयावर विरोधी रिपब्लिक पक्षाचे बायडन यांच्यावर टीका केली. त्यांनी सैन्य माघारीची घाई केलेलीच तालिबानने सत्ता काबीज केली असे देखील म्हणजे विरोधी पक्षाचे म्हणणे आहे. अमेरिका आणि त्यांच्या मित्र देशांनी अफगाणिस्तानमधून आपली नियोजित सैन्य माघारीची प्रक्रिया लांबवली तर परिणाम भोगावे लागेल असे इशारा तालिबानने दिलेला आपल्याला दिसतोय. तालिबानने देखील अमेरिकेला एक प्रकारे इशारा दिला आहे आणि एक प्रकारे यांच्यामध्ये हे जे कॉन्फ्लिक्ट चालू आहे आता ह्याचं सोल्युशन येणारा काळच सांगेल की काय असू शकेल.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की मोसमी पावसावर वायू प्रदूषणाचा जो दुष्परिणाम झालेला आहे. आता वायू प्रदूषणाचा परिणाम देशातील मोसमी पावसावरही होत असल्याचं एक प्रकारे तज्ज्ञाच्या अभ्यासातून समोर येत आहे. Anthropogenic Borealis and weakening of the South Asian summer monsoon या अहवालामध्ये वायू प्रदूषणामुळे मोसमी पावसाचे स्वरूप हे जे आहे ते अनियमितता म्हणजे इरेग्युलरिटीकडे झुकत आहे. संयुक्त राष्ट्राच्या जे Intergovernmental Panel on Climate Change, म्हणजे आपण रिसेंटली त्याचा रिपोर्ट बघितला IPCCचा, त्याच्यामध्ये 2021 the physical science basis या अहवालात देखील त्यांनी चिंता व्यक्त केली की 1951 ते 2019 या काळात नैऋत्य मोसमी वासाच्या जे आपले वारे येतात आणि नैऋत्य मोसमी वारे आहे जे मान्सून आहे त्याच्यामध्ये सरासरीमध्ये घट होत असल्याने दिसलीये आणि ही परिस्थिती जर काही वर्षात कायम राहणार असली तर वायू प्रदूषणाचा मोठा वाटा असेल. याच्यामध्ये वायू प्रदूषणाच्या मुळेच नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या सरासरीमध्ये घट होताना दिसतंय आणि वायू प्रदूषणामुळे देशभरात 10 ते 15% पावसाचे प्रमाण कमी झालेलं आहे. काही ठिकाणी तर प्रमाण 50% पर्यंत देखील कमी झालेलं आहे. आता वायू प्रदूषणाचा परिणाम पावसाचे आगमन आणि गतिशीलता यावरही होऊ शकतो आणि वायू प्रदूषणामुळे भूपृष्ठाचे तापमान अपेक्षित मर्यादेप्रमाणे वाढू शकत नाही आणि वातावरणातील प्रदूषकाच्या अस्तित्वामुळे भूपृष्ठाची तापमान वाढ जी आहे ती कमी प्रमाणात होते. आणि आपल्याला माहिती आहे की भूपृष्ठाची तापमान वाढ जी होते इव्हॅपरेशन होऊन ते इव्हॅपरेशन कुठं जातं की वरी जातं, एक प्रकारे त्याच्यानंतर कंडेन्सेशन होतं क्लाउडमध्ये आणि नंतर आपल्याला रेन पडतो. ही जी प्रोसेस आहे ती वायू प्रदूषणामुळे कुठेतरी त्याला अडथळा येत आहे असं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये प्रदूषकाचे पर्जन्यमानावर दोन प्रकारचे परिणाम होतात. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष परिणाम म्हणजे किरणोत्सरी परिणाम, यात प्रदूषकाचे सूर्यकिरणे जमिनीपर्यंत पोहोचण्यात अडथळा निर्माण होतो आणि अप्रत्यक्ष परिणाम म्हणजे प्रदूषके सूर्यकिरण शोषून घेतात, हे अप्रत्यक्ष परिणाम झाला. आणि याच्यामध्ये नंतर यामुळे पावसाळी ढग निर्माण होण्याच्या प्रक्रियेमध्ये व्यत्यय येतो. दोन्ही प्रकारच्या परिणामामुळे काय होतं, भूपृष्ठ थंड होतं, वातावरणामध्ये स्थिरता येते आणि उष्णता पसरवण्याची जी क्षमता असते ती कमी होते. यामुळे बाष्पीभवनात घट होते आणि पर्जन्यमानात ऑब्व्हियसली घट होते. आता पुण्यामधल्या Indian Institute of Tropical Meteorological मध्ये वरिष्ठ शास्त्रज्ञ रॉक्सी मेथुकाल यांनी दिलेल्या माहितीनुसार जमीन आणि समुद्राच्या तापमानातील फरकामुळे पाऊस पडतो, परंतु तसं होत नाहीये. पण सध्या वेगाने वाढणाऱ्या समुद्राचं तापमान जे आहे ते वेगाने वाढतंय आणि तापलेल्या जमीन आणि समुद्राच्या तापमानाचे गुणोत्तर कमकुवत होत असताना दिसतंय. हे कशामुळे की हरितगृह वायूमुळे समुद्रपृष्ठाचे तापमान भूपृष्ठापेक्षा वेगाने वाढत आहे आणि हवेतील प्रदूषकामुळे भारतीय उपखंडातील भूपृष्ठाचे तापमान मंद गतीने वाढत आहे आणि हा जो इम्बॅलन्स झालेला आहे टेम्परेचर इन्क्रीजचा, त्याचा देखील परिणाम हा मोसमी पावसावर पडत आहे.
आता याच्यामध्ये मेधा पाटकरची एक न्यूज आहे की नर्मदा धरण प्रकल्पामध्ये आतापर्यंत महाराष्ट्राची घोर फसवणूक झालेली आहे आणि नर्मदा नियंत्रण प्राधिकरणच्या बैठकीमध्ये गुजरातच्या दबावापुढे न झुकता एक प्रकारे ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेघा पाटकर यांनी घेतलेली आहे. राज्यात भाजप सरकारच्या काळात गुजरातला अतिरिक्त पाणी देण्याचा झालेला करार रद्द करावा अशी भूमिका देखील घेतलेली आहे. आता नर्मदा प्रकल्प जो होता तो 36 वर्ष झाली तरी बाधितांना जे आहेत तिथले जे मायग्रंट्स आहेत म्हणजे आजूबाजूला जे राहणार आहेत त्यांचं पुनर्व्यवस्थापन व्यवस्थित झालं नाही, त्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप सुटू शकला नाहीये. गुजरात राज्याने महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यांना अनेक बाबतीत फसून हे धरण पुढे रेटलं आहे. गुजरातने महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला ठराविक वीज देण्याच्या करारात देखील तरतूद होती, परंतु गुजरात दोन्ही राज्यांना अजून देखील वीज दिलेली नाहीये. नर्मदा प्रकल्पाची वीज अजून देखील महाराष्ट्राला आली नाहीये आणि मध्य प्रदेशला देखील आली नाहीये असं सांगितलं गेलेलं आहे. वास्तविक याच्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान विधानसभाची या कराराला मान्यता घेणे आवश्यक होतं, परंतु तसं झाले नाहीये. आणि नर्मदा नियंत्रण प्राधिकरणाने आगामी बैठकीत पाणी वाटप रद्द करण्याची मागणीही पाटकर यांनी केलेली आपल्याला दिसतंय. आता हे नर्मदा नदीचा जो प्रकल्प आहे त्याला कितीतरी दिवस विरोध चालू होता, नंतर हा प्रकल्पाचा पूर्ण फायदा आज गुजरात उचलत आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्राला, मध्य प्रदेशला देखील ह्या जो आहे विजेचा फायदा, त्याचा जो प्रकल्प उभारला आहे त्याचा फायदा मिळावा अशी एक प्रकारे मागणी होत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मिलिंद चपानेरकर आणि मेघा पानसरे यांना आंतरभारतीय अनुवाद पुरस्कार दिलेला आहे. साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाच्या आंतरभारती अनुवाद सुविधा केंद्रातर्फे देण्यात येणाऱ्या मराठीतील उत्कृष्ट अनुवादासाठी सन 2019चा बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार डॉक्टर मेघा पानसरे, सन 2020चा हाच पुरस्कार मिलिंद चापनेरकर यांना जाहीर झालेला आहे. ज्येष्ठ साहित्यिक आणि कवी विदा करंदीकर यांच्या जन्मदिनी हा पुरस्कार दिला जातो. आता हा खूप इम्पॉर्टंट पुरस्कार आहे की साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक पुरस्कार कुणाच्या जन्मदिनीच्या अंतर्गत दिला जातो, तर कवी विदा करंदीकर यांच्या जन्मदिनी. हा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. विदा करंदीकर यांनी पुरस्कारासाठी आंतरभारतीय अनुवाद सुविधा केंद्राला दिलेल्या देणगीतून हा पुरस्कार देण्यात येतो. कोरोना विषाणू साथीच्या संकटामुळे हा पुरस्कार जाहीर केले नव्हते, पण आंतरभारतीय अनुवाद सुविधा केंद्राच्या अध्यक्षा नीरजा यांनी या पुरस्काराची घोषणा केली आहे. आता याच्यामध्ये 2019 जे भाषांतर आहे डॉक्टर मेघा पानसरे यांनी सोव्हिएत रशियनची कथा एक प्रकारे भाषांतरित केली आहे. या लोकवाङ्मय ग्रहाने प्रकाशित केलेल्या पुस्तकाला 2020 चा पुरस्कार प्रफुल्ल बिडवड लिखित भारताच्या डाव्या चळवळीचा मागोवा हे देखील हे पुस्तक याच्यामध्ये आहे. सोव्हिएत रशियन कथा या पुस्तकाने सुमारे 100 वर्षाच्या काळातील रशियन कथाची एक प्रकार भाषांतर डॉक्टर मेघा पानसरे यांनी 30 वर्षाच्या अभ्यासक आहेत आणि त्यांनी त्याच्यामधून केलेले आहे.
भारताच्या डाव्या चळवळीचा मागोवा हा प्रफुल्ल बिडवई लिखित मूळ इंग्रजी ग्रंथात भारतातील डाव्या विचारीचा ऐतिहासिक आढावा आणि त्यांचा वेध याचा जो ग्रंथ आहे याचा मराठीत मिलिंद चपनारकर यांनी अनुवाद केलेला आहे आणि दोघंही या पुरस्कारासाठी एक प्रकारे हकदार झालेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, प्रा ना गो कालेलकर पुरस्कार जाहीर. त्याच्यामध्ये तुषार पवार आणि खंडेराव कुलकर्णी यांचा सन्मान. मराठी अभ्यासक परिषदेतर्फे दिला जाणारा प्रा ना गो कालेलकर पुरस्कार जो आहे तो देशभरातील भाषांच्या स्थितीचा अभ्यास करून तुषार पवार यांनी लिहिलेली भाषा परिक्रमा या पुस्तकाला दिलेला आहे. 2019चा तर खंडेराव कुलकर्णी यांचं मराठी व्याकरण स्वरूप चिकित्सा या पुस्तकाला 2020चा पुरस्कार जाहीर झालेला आहे. याच्यामध्ये रोख रक्कम, सन्मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. तुषार पवार हे मराठी अभ्यास केंद्राचे कार्यकर्ते आहेत. गोव्याच्या भाऊसाहेब बांदोडकर ट्रस्ट यांनी या पाठ्यवृत्तीतून यांना भारतातील भाषांची स्थितीगती आणि भाषिक चळवळीचा तुलनात्मक अभ्यास त्यांनी केलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आलेली आहे की याच्यामध्ये सर्वोत्तमाच्या शोधात म्हणजे एक प्रकारे ऑलिम्पिक पदकामध्ये जी सुधारणा झालेली आहे आणि हे आर्टिकल जे आहे हे आपले अनुराग ठाकूर, क्रीडा युवा विकास तसेच माहिती प्रसारण खात्याचे केंद्रीय मंत्री यांनी हे आर्टिकल दिलेलं आहे. याच्यामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, नीरज चोप्रा, PV Sindhu या खेळाडूंना चुरमा आईस्क्रीम हे खाद्यपदार्थ देत आहेत. बजरंग पुनियाबरोबर हास्य विनोद करतायत. रवी दह्याला आणखी थोडं हसत जा सांगतायत. मीराबाई चानूचा अनुभव ऐकतायत. ही दृश्य पाहून प्रत्येक भारतीयाला आनंद झालाच असेल. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलेला प्रत्येक खेळाडू बरोबर पंतप्रधानांनी थोडा वेळ घालवलाय, ते त्या खेळाडूसाठी अतिशय उत्साहपूर्वक आहे. आणि दुसऱ्या दिवशी पॅरालिम्पिक पथकाला देखील ते भेटले. त्यांनी दिव्यांग खेळाडूचा प्रेरणादायक प्रवास समजून घेतला. या वागण्यातून खेळाची आवड आणि भारतीयांना खेळाडूसाठी काहीतरी करण्याची इच्छा ही नरेंद्र मोदी स्वभावाचे वेगळे पैलू आपल्या समोर आणताय. याच्यामध्ये टोकियो ऑलिम्पिक सुरू होण्यापूर्वी पंतप्रधान मोदींनी आपली तयारी कुठवर आहे, म्हणजे त्यांनी एक प्रकारे पंतप्रधानाचा रोल यामध्ये सांगितलाय की कशा पद्धतीने त्यांनी ऑलिम्पिकला प्रोत्साहन दिलं, त्या खेळाडूंना प्रोत्साहन दिलं आणि कशा पद्धतीने ते युवाला एनकरेज करतात. आता याच्यामध्ये ते इम्पॉर्टंट नाहीये. याच्यामध्ये आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं, खेलो इंडिया फिट इंडिया या मोहिमेने देखील खेळाडूमध्ये एक चांगला पद्धतीचा पाया रोल आहे. हे ज्या हे आहेत आपल्या स्कीम आहेत खेलो इंडिया फिट इंडिया या आपल्या ज्या आहेत ते खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी ह्या स्कीम आहेत आणि येणाऱ्या वर्षामध्ये कशा पद्धतीने अजून खेळाडूचं प्रमाण वाढवलं जाईल याच्यावर चर्चा करणं एक प्रकारची गरज आहे हे देखील सांगितलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, नागरी सहकारी बँकासाठी एक प्रकारे 4 श्रेणीय रचना म्हणजे 4 लेयर्स ऑफ स्ट्रक्चर अशी रिझर्व्ह बँकेच्या तज्ज्ञ समितीची शिफारस आहे. ठेवींचं प्रमाण आणि आकारमानानुसार भांडवली पर्याप्तचे प्रमाण आणि नियामक बंधन या आधारावर नागरी सहकारी बँकामध्ये एक प्रकारे 4 श्रेणीय रचनेची शिफारस रिझर्व्ह बँकेकडून स्थापित केलेली आहे, तज्ज्ञ समितीने केलेली आहे.
रिझर्व्ह बँकेच्या या समितीने 100 कोटीच्या रुपयापर्यंत ठेवी असणारा नागरी बँकेची श्रेणी 1 ते 100 ते 1000 कोटी रुपयाच्या ठेवी असणाऱ्या नागरी बँकाची श्रेणी केलेली आहे. त्याच्यामुळे 1000 ते 10,000 कोटी रुपयाच्या ठेवी असणाऱ्या बँकेची श्रेणी, 10,000 कोटी रुपयापेक्षा ठेवी बाळगणाऱ्याची श्रेणी 4 अशी वर्गवारी त्यांनी सूचित केलेली आहे. म्हणजे त्यांनी 4 डिव्हिजन्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये बँकाची ठेवी, श्रेणी या गोष्टी लक्षात घेतलेल्या आहेत. 100 कोटीपर्यंत असलेली श्रेणी 1, 100 ते 1000 कोटी असलेली श्रेणी 2, 1000 ते 10,000 कोटी असणारे श्रेणी 3 आणि 10,000 पेक्षा जास्त ठेवी बाळगणाऱ्या बँकेची चौथी श्रेणी, म्हणजे 4 टप्पे त्यांनी केलेले आहेत. आणि याच्यामध्ये श्रेणी 4 मधील नागरिक सहकारी बँकांना बेसलचे जे आपले आंतरराष्ट्रीय जे नॉर्म्स ठरवलेले आहेत की रिस्क कॅपिटल ॲडिक्वसी रेशो आपला कशा पद्धतीने ठेवायचा आणि रिस्क आपली कशा पद्धतीने घ्यायची, या नियमानुसार भांडवलाचे प्रमाण राखावं लागेल आणि त्यानुसार श्रेणीनुसार बँकामधील कमाल गृह कर्ज, सोनं, दागिने तारण कर्ज, असुरक्षित कर्ज यांना प्रमाण वेगवेगळे ठेवलेले आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आणि याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेचे जे माजी डेप्युटी गव्हर्नर आहेत NS Viswanathan यांच्या अंतर्गत एक समिती एक नेमणार आहेत आणि त्याच्या अंतर्गत अजून काही डिसिजन्स सहकारी बँकासाठी घेतले जाणार आहेत. पॅरालिम्पिक्स क्रीडा स्पर्धेला एक प्रकारे आरंभ होत आहे टोकियोमध्ये. आता टोकियो ऑलिम्पिकची जी स्पर्धा पार पडली, आता पॅरालिम्पिक स्पर्धा देखील चालू होत आहे. ऐतिहासिक यशाचा भारताचा निर्धार आणि कोरोनाचे आव्हान पेलत टोकियो पॅरालिम्पिक्स क्रीडा स्पर्धेला आरंभ. तुम्हाला पॅरालिम्पिक माहित असेल की जे लोक एक प्रकारे एबल नाही आहेत, पूर्ण एक प्रकारे दिव्यांग लोक आहेत, दिव्यांग लोकांसाठी ही जी स्पर्धा असते त्याला पॅरालिम्पिक स्पर्धा असं म्हणतात. ओके, आपण PIBच्या काही इम्पॉर्टंट न्यूज बघूया. पहिली आपली इम्पॉर्टंट PIBची न्यूज आहे ती आहे नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन. आता ही नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन काय आहे ते आपण बघूया. आता ही जी पाईपलाईन आहे ती 4 year pipeline of the centre government brownfield infrastructure असेटची आहे आणि ही जी पाईपलाईन आहे it will serve as a medium term roadmap for asset monetization initiative of the government. आणि याच्यासाठी 2021-22च्या युनियन बजेटमध्ये देखील असेट मॉनिटायझेशन पाईपलाईन बद्दल माहिती दिलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये असेट मॉनिटायझेशन याच्यामध्ये creation of new sources for revenue by unlocking value of hitherto unutilized underutilized public asset. याच्या असेट मॉनिटायझेशन मध्ये जे पण आपण युटिलाइज जो मनी केलेला नाहीये पब्लिक असेटचा, त्याचा एक रेव्हेन्यू जनरेशनसाठी उपयोग होणार आहे. आणि याच्यामध्ये many public sector asset are sub optimally utilize, could appropriately monetize to create greater financial leverage. आणि याचा पब्लिक सेक्टर असेटसाठी देखील यूज होणार आहे की जास्तीत जास्त मनी रेज करण्यात येईल. आता जो गुजरातचा अँटी कन्व्हर्जन लॉ आहे त्याच्याबद्दल एक माहिती आहे की गुजरात हायकोर्टने वीक या वीकमध्ये जजमेंट दिलेली आहे की गुजरातचा Freedom of Religion Amendment Act 2021 pertaining to marriages involving religion conversion of either of two parties. आता हे जे रिलिजन कन्व्हर्जन करणं आहे आणि त्याच्याबाबत जो अँटी कन्व्हर्जन लॉ आलेला आहे, तर त्याच्याबाबत माहिती आहे की धर्मांतर करणं, the legislation amended 2003 Gujarat Freedom of Religion Act. याच्यामध्ये 2003चा आपण गुजरातचा Freedom of Religion Act amend केला आहे. या अमेंडमेंटमध्ये was brought line with the several similar law enacted last year by right wing rule state starting from Uttar Pradesh. आणि ह्या लॉची कुठेतरी धरती जी आहे, पार्श्वभूमी आहे, जी उत्तर प्रदेशच्या लॉच्या सुसंगत आहे. आता या कॉन्ट्रोवर्शियल प्रोव्हिजन्स काय आहेत या लॉमध्ये, अमेंडमेंट ऍक्टमध्ये गुजरातचा अँटी कन्व्हर्जन रिलिजियस याच्यामध्ये वेगनेस आहे. It gives power to the state to conduct police inquiry to verify intention of the parties to convert purpose of marriage. म्हणजे एखाद्याने लग्नानंतर जर धर्मांतर केलं असेल बळजबरीने, तर परंतु काय केलेलं आहे याच्यामध्ये, वेगनेस कसा आहे या अमेंडमेंटमध्ये की पॉवर कुणाला दिलेली आहे? स्टेटला दिलेली आहे की तुम्ही पोलीस इन्क्वायरी करा आणि व्हेरीफाय करा. आता याच्यामध्ये इतकं मोठं बर्डन ऑफ प्रूफ आहे की इतकं मोठं सबूत जे आहेत, म्हणजे ज्या पुरावे आहेत ते खूप मोठे द्यावे लागतात. Section 6A of the reverse of the burden of proof of partner converted to spouse prove he did not to other spouse. म्हणजे त्यांनी फोर्सफुली ह्याला कन्वर्ट केलं नाही, यासाठी देखील त्यांना बर्डन ऑफ प्रूफ दाखल करावे लागतात. याच्यामध्ये section 4 allows aggrieved person, their parents, brother, sister, any other person related by blood or marriage, adoption of the file FIR challenging conversion subsequent marriage. आता याच्यामध्ये इंटेंट काय आहे आणि तुम्ही FIR कशा पद्धतीने फाईल करू शकता, याच्यामध्ये देखील एक प्रकारे व्हेगनेस आढळतो. आणि it defines overbroad term, prescribe different jail term based on gender. आणि डिस्क्रिमिनेशन आहे की जर तुम्ही जर फॅमिलीनी प्रेशराईज केलं असेल, सोसायटीनी प्रेशराईज केलेलं असेल किंवा नवऱ्याने प्रेशराईज केलेलं आहे, प्रत्येक याच्यामध्ये शिक्षा जी आहे ती वेगवेगळी ठोठवलेली आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये stereotyping of the lawful conversion, याच्यामध्ये काय दिसतं की एक प्रकारे लॉफुल जर कन्व्हर्जन झालं असेल तर एक प्रकारे स्टेरिओटाईप अजून देखील सोसायटीमध्ये असा दिसतो की जर आपण एखाद्याने कन्व्हर्जन केलं असेल तर लोक जास्त करून त्याला बोलत नाहीत. एक प्रकारे स्टिरोटाईप आपण करून टाकतो. आणि एक प्रकारे जो आपला प्रत्येकाचा जो पर्सनल फ्रीडम आहे ते की आपण right to choose our religion, right to freely express our religion, हा जो आपला फंडामेंटल मूलभूत अधिकार आहे त्याचं कुठेतरी अजून देखील हनन होत आहे. आणि a freedom of propagate one's religion and right to choose partners are fundamental right under 21A. आता आपल्याला राईट पण आहे की आपण राईट टू चूज पार्टनर पण करू शकतो आर्टिकल 21A च्या अंतर्गत. आणि त्याच्यामध्ये new anti conversion law impinge upon it. आणि त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की तरी सोसायटीमध्ये अजून एवढी अवेअरनेस नाहीये की त्याला एक्सेप्ट करायचंय. Okay. Simhadri PV project is the largest floating solar project in the country. आता ह्या जो आहे की National Thermal Power Corporation has commissioned the largest floating solar PV project of 25 MW on reservoir of Simhadri Thermal Station, Visakhapatnam.
आता याच्यामध्ये जे National Thermal Corporation of India आहे, त्यांनी 25 मेगावॅटचा एक प्रकारे सिमाद्रे थर्मल स्टेशनला विशाखापट्टणमला एक सोलार प्रोजेक्ट कमिशन केला आहे. त्याच्यामध्ये 2000 megawatt coal based Simhadri station is the first power project to implement open sea intake from Bay of Bengal, which has been functional for more than 20 years. This is the first solar project to be set up under flexibilization scheme of coal power plant notified in 2018. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो फर्स्ट पॉवर केलेला आहे. The floating power installation, which has unique anchoring design, spread of 25 acres आणि 25 एकरच्या क्षेत्रामध्ये हे फ्लोटिंग पॉवरचे इन्स्टॉलेशन चालू आहे. हे लक्षात ठेवायचं की कुठे झालेलं आहे. सिमाद्री PV Visakhapatnam येथे फ्लोटिंग पॉवर प्लांटचा प्रोजेक्ट झालेला आहे. आणि आतापर्यंत तमिळनाडूचा रेकॉर्ड आहे की Tamil Nadu has the highest installed solar power capacity in India आणि Kathmandu solar power project near Madurai is a world second largest solar park देखील आहे. आता याच्यामध्ये नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनचं जर बघायला गेलं माहिती, तर ही इंडियन स्टॅच्युटरी कॉर्पोरेशन आहे, ज्याच्यामध्ये जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी, अलाइड ऍक्टिव्हिटीसाठी ही ओळखली जाते आणि कंपनीज ऍक्ट 1956च्या अंतर्गत याची स्थापना केलेली आहे आणि ह्याचं पूर्ण ज्युरिस्डिक्शन जे आहे ते मिनिस्ट्री ऑफ पॉवरच्या अंतर्गत येतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट PIB news आहे ती आहे एक्सरसाइज मलाबार. आता ह्याच्यामध्ये एक्सरसाइज मलाबार जी आहे, याच्यामध्ये इंडियन नेव्हल शिप शिवालिक आणि Kadmatt have arrived Guam Island territory of USA to participate annual exercise of Malabar 21. आता ही मलाबार एक्सरसाइज जी आहे ती इंडियन US exercise आहे. याच्यामध्ये Malabar series of maritime exercise commenced in 1992 as a bilateral UN, म्हणजे इंडियाची आणि युएसएची जी एक्सरसाइज आहे ती दिवसेंदिवस एक प्रकारे आता वाढत जाऊन ऑस्ट्रेलिया, इंडिया, जपान आणि युएसए हे चार पार्टनर मलाबार एक्सरसाइज मध्ये आता सामील झालेले आहेत. म्हणजे एक प्रकारचा जो क्वाड ग्रुप आहे, त्या क्वाड जो ग्रुप होता तो ऑस्ट्रेलिया, इंडिया, जपान, युएसएच आहे आणि याच्या अंतर्गत आता मलाबार एक्सरसाइज हेल्ड होणार आहे. आता अजून एक एक्सरसाइज झालेली आहे सैन्यामध्ये, तर exercise Konkan 2021 हे was held between INS Tabar आणि MES Westminster on 16 August 21 in English Channel. ही देखील एक्सरसाइज झालेली आहे. त्याच्याबरोबरच पास एक्स ही देखील नेव्हीची जी एक्सरसाइज झालेली आहे ती जपान, ऑस्ट्रेलिया आणि युएस ह्याच्या याबरोबर झालेली आपल्याला दिसते. आता जो क्वाड ग्रुप आहे तो क्वाड ग्रुप कशा अंतर्गत, म्हणजे काय हेतू होता स्थापन करण्याचा, तर चायनीजचे जे इकॉनॉमिक वाढती पॉवर आहे आणि मिलिटरी पॉवर आहे त्याला कर्ब करण्यासाठी कुठेतरी क्वाड ग्रुप जपान, ऑस्ट्रेलिया, इंडिया आणि युएसए यांनी स्थापन केलेला होता आणि त्याच्या अंतर्गतच आता हा जो क्वाड सिक्युरिटी डायलॉग आहे तो दिवसेंदिवस वाढवण्याचा ट्राय आहे, जेणेकरून एक प्रकारे ग्रुपमध्ये समन्वय राहून एक कुठेतरी चायनाची पॉवर कर्ब करणं हा त्याचा हेतू आहे. नेक्स्ट न्यूज आहे ते प्लेसेस इन न्यूज मध्ये पंजशीर व्हॅली. पंजशीर जी व्हॅली आहे आपण बघू शकतो पिक्चरमध्ये, पंजशीर व्हॅली कुठे आहे.
अफगाणिस्तानमध्ये जलालाबादच्या साऊथला आपल्याला दिसतंय, काबूल जवळ. The Taliban has sent 100 of fighter in Panjshir Valley, one of few parts in Afghanistan not yet control group. आता ही जी Taliban has sent 100 of fighter to its Panjshir Valley, one of the few parts of Afghani, अजून देखील जी आहे पंजशीर व्हॅली का कशामुळे आहे की तालिबानने तेथे 100हून जास्त फायटर तिथे पाठवले आहेत, तरी पण ही जी व्हॅली आहे ती कंट्रोलमध्ये अजून देखील आलेली नाहीये तालिबानच्या. आणि ही लोकेटेड आहे 150 kilometer north of Kabul Valley. It's near to Hindu Kush mountain. It divided into Panjshir River, ringed into Panjshir mountain in the north, Kutheshin mountain in the south, mountain top covered by snow throughout the year. आता या व्हॅलीचे सिग्निफिकन्स काय? The valley has repeatedly played decisive role of the Afghanistan military history and its geographical position almost completely close of rest of country. आणि ही जी सिग्निफिकंट लोकेशन आहे याच्यामधून एक डिसिजिव्ह रोल या व्हॅलीने प्ले केलेला आपल्याला हिस्ट्रीमध्ये देखील दिसतो. आणि पंजशीर व्हॅली जी आहे, नाटो बेस्ड गव्हर्नमेंट असताना देखील एक प्रकारे सेफ झोन होता, safest region in the country होतं की तिथे जी पॉलिटिकल अनस्टेबिलिटी होती ही सगळ्यात कमी प्रमाणात होती. नेक्स्ट आपली न्यूज आहे ती आहे HUID system in the jewellery industry. आता ही जी HUID system आहे, hallmarking scheme is turning out grand success with more than 1 crore pieces of jewellery hallmark in quick time. He HUID ची स्कीम आहे ती सोन्याबाबत आहे की जी हॉलमार्किंग जी स्कीम येणार होती त्याच्यामध्ये 1 करोडपेक्षा जास्त ज्वेलरी पीसेस जे आहेत ते हॉलमार्क झालेले आहेत. The process of certifying purity and fineness of the gold is called as hallmarking. The Bureau of Indian Standard and the National Standard Body of India hey responsible आहेत हॉलमार्किंगच्या गोल्डसाठी ऍज वेल ऍज सिल्वर ज्वेलरीसाठी. If you see Bureau of Indian Standard hallmark on the gold jewelry, gold coin, it means it conforms to set of standard laid by BIS. म्हणजे जर हॉलमार्किंगचं सोनं असेल तर एक प्रकारे त्याचा दर्जा जो आहे, ऑब्व्हियसली दर्जा जो आहे त्याचा उत्तम आहे आणि चांगल्या पद्धतीचं खरं सोनं आहे असं म्हणू शकतो. That you are buying hallmark 18. आता ह्याच्यामध्ये जे कॅरेट आहे, 18 कॅरेट आहे, 24 कॅरेट आहे, ते काही जणांचं कस्टमरला फसवेगिरी करतात आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, हॉलमार्किंग ज्या पद्धतीने केली जाणार आहे तर कस्टमरला एक प्रकारे अश्युरन्स भेटणार आहे की ह्या सोन्यामध्ये इतकी भेट आहे, म्हणजे 18 कॅरेटचं आहे का 22 कॅरेटचं आहे का 24 कॅरेटचे आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो, at present only 30% of the Indian gold jewellery जी आहे ती हॉलमार्किंग झालेली आहे. आणि या बीआयएचं जे हॉलमार्क आहे याच्यामध्ये indicates purity verified one of the licensed laboratory आणि लॅबोरेटरीमधून याचं एक प्रकारे सर्टिफिकेशन झालेलं असतं. ही HUID is a unique code which will be given to every piece of jewellery at the time of hallmarking. He HUID जो आहे तो एक कोड दिला जाणार आहे हॉलमार्किंगच्या दरम्यान आणि it is helpful to identifying jeweller and assessing hallmarking center which had hallmark jewellery. म्हणजे ही ज्वेलरी कुठून परचेस केली आणि कोणत्या सेंटरमधून परचेस केली हे देखील HUID नंबरवरून आपण डिराईव्ह करू शकतो. It will be 6 digit Alphanumeric code with which every piece of jewellery will be tagged. प्रत्येक ज्वेलरीला हा 6 डिजिट अल्फा न्यूमरिक कोड असेल. The government has made mandatory for the jewelers to hallmark gold jewelry, but with the same relaxation. Jewelers with the annual turnover up to 40 lakhs will be exempted from mandatory hallmarking. Similarly, jewelry from international exhibition, government approved business to business domestic exhibition will be also exempted from it. तर HUID चा नंबर, HUID चा उपयोग कसा करण्यात येतो ते आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की आपण एवढंच लक्षात ठेवायचं की HUID कशा पद्धतीने यूज करण्यात येतो. आता याच्यामध्ये काही लॅक्युनाज पण आहेत, कारण jeweller say that HUID process has increase time required to get hallmarking of the jewellers. म्हणजे एक प्रकारे ज्वेलरची हॉलमार्किंग साठी HUID लागणार म्हटल्यानंतर त्याचा टाइम ऑब्व्हियसली इन्क्रीज होईल आणि ही जी प्रोसेस आहे ती आता मॅन्युअली करण्यात येत आहे, त्याच्यामुळे मिसमॅच कोडचा होऊ शकतो. अशा अनेक कारणं तिथे दिले जात आहेत. ओके, आता याच्यामध्ये HUID code is related to which असं जर क्वेश्चन आला तर गोल्ड रिलेटेड आहे, हे तुम्हाला एक्झामला लक्षात ठेवायचं आहे. Okay, fine. Okay friends, आपण PIB च्या न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या लेक्चरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.